आदिवासी विकास विभागामार्फत आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवण यांच्यामार्फत विविध आश्रमशाळेवरती आदिवासी दिन साजरा करण्यात आला आहे. सन 1994मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेत ठराव केल्यानंतर संपूर्ण जगभरात 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आज 9 ऑगस्ट शासकीय आश्रमशाळा सराड या ठिकाणी जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी कळवणचे प्रांत अधिकारी पुलकित सिंग व कळवण सुरगाणा प्रकल्पाचे सर्वच विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. हा दिवस आपल्याला समृद्ध सांस्कृतिक वारसाचे आणि परंपरेची आठवण करून देणार आहे. आपल्या आदिवासी समाजाने आपल्या भूमिकर असंख्य आव्हानांचा सामना करत आपली ओळख व परंपरा जपली आहे. आदिवासी समाजाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या संस्कृतीचे आदान-प्रदान, त्यांची अनोखी भाषा, पारंपरिक कला आणि संगीत या सर्व गोष्टींनी आपली समाजव्यवस्था मजबूत केली आहे. आदिवासी समाजाने नेहमीच निसर्गाशी सुसंवाद साधला आहे. त्यांची जीवनशैली पर्यावरणपूरक आहे आणि त्यांचे ज्ञान हे अनमोल आहे. आदिवासी समाजाची प्रगती हे आपल्या सर्वांच्या विकासाचा अविभाज्य भाग आहे. शैक्षणिक क्षेत्रात, आरोग्यसेवा, रोजगार आणि आर्थिक विकास या गोष्टीत आपल्याला त्यांच्या समावेशाची गरज आहे. सराड येथे आदिवासी कला, डोंगरदेव नृत्य, मादळ, पावरी नृत्य, ठाकर नृत्य असे विविध नृत्य मंडळांनी भाग घेतला. तसेच यामध्ये विविध विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील पार पडला. परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गौरव करण्यात आलाय. भव्यदिव्य कार्यक्रम सोहळा पार पडला. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.